गजनृत्य म्हणजे एक धनगरांची कलाशैली आहे. त्यात पुरुष लोकच ढोल वाजवते, कैताळ वाजवते, डान्स पण त्यांनीच करते, सगळं त्यांनीच करतात. आणि आजपर्यंत महिला अशा गजनृत्यामध्ये महिला कधी दिसल्या नाहीत. पण आम्हाला पण एक आवड होती, असं ते खेळावं असं वाटायचं. आणि आम्हाला पण घरच्यांचा पाठिंबा होता, आईवडिलांचा. आमचे पण आजोबा आजोबा पूर्वज म्हणजे खेळत होते ते, चुलते मालते सर्वजण खेळत असायचे ना. मग आम्ही पण इथं होतो, आम्हाला पण खेळायचं म्हणलं त्यांनी पण काय नकार दिला नाही, खेळा म्हणले, पूर्ण पाठिंबा दिला आणि आम्ही खेळलो. त्यांच्या पूर्वीपासून चालत आलेली कला आहे धनगरांची. या कलाशैलीत पुरुष मंडळींचा भाग असायचा, आजपर्यंत महिला कधीच नव्हत्या. आणि आम्हाला पण ही शिकायची आवड होती लई दिवसापासून. आमच्या पण घरचा पाठिंबा होता, आमच्या पण वस्तीवर याची प्रॅक्टिस व्हायची. आमचे आजोबा चुलते मालते यांना पण येते सगळ्याशीला. आणि आमच्या वयाची मुलं आहेत त्यांना शिकवण्यासाठी त्यांनी इथं हा आजोबा चुलते मालते त्यांनी इथं प्रॅक्टिस घेत होते आमच्या वस्तीवर. मग आम्हाला पण शिकायचं म्हणताना आमच्या पण घरच्यांनी काही नकार दिला नाही, शिका चला असं बोलले त्यांनी, त्यांच्यासोबत घेऊन गेले. आम्हाला पण आलं, आम्ही पण शिकलो. आम्हाला पण आता या जत्रेनिमित्त आम्ही यात खेळू शकतोय याचा मला लय अभिमान आहे.
अरे वा, छान, बेस्ट. या अगोदर कुठं कुठं तुम्ही गजनृत्य खेळलाय?
ह्या अगोदर आम्ही मला हा गणेश तरुण मंडळ इथं गणपतीचं उत्सव असायचा, याच्यात खेळायला मिळायचं. नंतर यात्रेत म्हणजे आमची कुलाळवाडीची यात्रा, नंतर अनेक ठिकाणी असं म्हणजे भंडार म्हणून वेगवेगळ्या वालगानुसार असं भंडार म्हणून गजाशिंगला यायचं आमंत्रण, मग त्यात पण आम्ही गेलतो, तिथं पण आम्हाला खेळायची संधी मिळाली. मग असं खेळत खेळत प्रॅक्टिस होऊन आम्हाला आता संपूर्ण येते.
वयाच्या कितव्या वर्षापासून गजनृत्य खेळताय?
वयाच्या म्हणलं तर आता 12 वर्षानंतर.
वयाच्या 10व्या 12व्या वर्षापासून. मग घरामध्ये कोण धनगरी ओव्या वगैरे म्हणते तुमच्या?
नाही, हा चुलते मालते धनगरी ओळ म्हणतात, पण पप्पा असं गजी ढोल वाजवत होते, त्यांना सगळे ढोल येते, तर असं गजाचं ढोल आजोबा वाजवत होते. आणि असं म्हणजे ढोली आहेत ते, 7 जण आजोबा आहेत, त्यांना सगळ्यांना येते, नाचायला येते, वाजवायला येते. असं त्यांच्यामुळं त्यांची पण आम्हाला कशाची नकार नव्हती. या खेळा म्हणायचे, शिकवतो म्हणायचे, चला म्हणायचे, आम्ही थांबलो तर चला म्हणायचे शिकायला. त्यांच्यामुळं येतंय आम्हाला आणि आम्ही शिकलोय याचा आम्हाला आता अभिमान वाटतोय की
निश्चितच सगळ्या महाराष्ट्राला अभिमान आहे, सर्व समाज बांधवांना याचा अभिमान वाटतो. खूप तुमचं कौतुक केलं जाणार आहे महाराष्ट्रातून. या दोघी कोण आहेत?
या दोघी बहिणी आहेत, सिस्टर आहेत.
अच्छा, सख्या बहिणी.
नाही, चुलत म्हणजे सख्यासारख्याच आहेत.
या कशा शिकल्या? यांना तुम्ही शिकवलं की?
नाही, मी पण यांच्यासोबतच शिकले. मी एकटी नाही शिकले आधी. या होत्या त्या माझ्यामुळे ह्या यायच्या, ह्यांच्यामुळे मी यायची. <laughs> असं असं शिकलो.
तुमचं शिक्षण किती झालंय?
माझं 10वी झाले.
10वी झालं. अच्छा. आणि या दोघींचं?
ही
मी आता नववीला आहे.
नववीला आहे. आणि ही?
मी सातवीला आहे.
सातवीला आहे. जरा तिच्याकडे द्या, तिला जरा विचार की दोन प्रश्न कसे शिकले ते. हा, बोल जरा. तू इकडे.
मी आता नववीत आहे आणि मी सातवीपासून या खेळा या म्हणजे
हा, गजनृत्य.
गजनृत्यात सहभागी झाले आणि माझ्या आजोबांचा देखील पाठिंबा होता. माझे आजोबा मला रोज नको म्हणले तर घेऊन जायचे खेळायला आणि माझ्या आजोबांना हा खेळ आवडतो खूप. आजोबांना वाटतं की लहान मुलांनाही शिकवावं आणि ते म्हणजे त्यांचीही पिढी शिकवून मोठी व्हावी असं त्यांना वाटतं. त्यांना सर्वांना यावं.
त्यांच्या त्यांच्या माघारी हे चालत राहावं परंपरा.
हा.
म्हणजे आजोबांची भावना आहे अशी.
हा.
हा.
आजोबांचं वय किती आहे?
आजोबांचं वय आता 70-80 असेल.
80 आहे.
हा.
मग आजोबांना काय काय म्हणजे
60-65.
60-65 असेल.
बर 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 बर. त्यांना ओव्या वगैरे म्हणता येते, ढोल वाजवता येते.
हा.
मग पहिल्यांदा काय सांगितलं त्यांनी तुम्हाला?
त्यांनी आम्ही काय पहिल्यापासून खेळत नव्हतो. आम्ही जाऊन बघायचो, फक्त बघायचो. एक दिवस आम्हाला आमच्या आजोबांनी आम्हाला बोलवलं खेळायला. मग आम्ही गेलो. मग थोडं थोडं शिकवत शिकवत एक स्टेप एक स्टेप शिकवत शिकवत आम्हाला त्यांनी पूर्ण शिकवलं. आता
किती किती त्या घाई येतात तुम्हाला?
आम्हाला 2-4 तर येतात.
2-4 येतात. काय वाटतंय खेळत असताना? म्हणजे सगळी पुरुषांची मक्तेदारी आहे सगळीकडे आणि तुम्ही म्हणजे महिला असून देखील ही कला जी आहे ती अंगीकृत केलेली आहे, आत्मसात केलेली आहे. काय वाटतं त्याविषयी?
गजनृत्य हे महाराष्ट्राचं एक हे आहे, भाग आहे. म्हणजे गजनृत्य एक भाग आहे. त्यामुळे संस्कृती आहे. संस्कृती आपण पण अशी चालवत गेली. आता कुठेही आपल्याला महिला दिसत नाहीत अशा, मग आपणही त्यात भाग घ्यावा असा वाटतो.
महिला कशातही कमी नाहीत
हा.
हा हा.
हे दाखवून द्यायचं.
पण एवढ्या डोंगराळ आणि दुर्गम भागात तुम्ही एवढी कला जोपासलेली आहे, तुमचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे. लोक काय म्हणतात तुम्हाला? म्हणजे अशा पद्धतीने ज्यावेळेस गजनृत्य तुम्ही सादर करता, त्यामध्ये सहभागी होता, काय कौतुक करतात, शाबासकी देतात, काय म्हणतात लोक?
हा. कारण की आपली परंपराच आहे ही आणि लोक आपलं कौतुक करतात. कारण की आपल्या या छोट्याशा गावात ती मुली शिकल्या, त्यांना अभिमान वाटतो, कौतुक वाटतं.
पण शिक्षणासोबतच आपली संस्कृती देखील जोपासली पाहिजे आणि संस्कृतीला देखील आपण पुढे घेऊन गेलो पाहिजे, बरोबर?
हम्म. हम्म. हम्म.
असंच म्हणायचं.
हम्म.
ठीक आहे, ठीक आहे. तुला काय व्हायचंय पुढे भविष्यामध्ये? काय स्वप्न काय बघितलंय?
मला IPS व्हायचं असं वाटतं.
अरे वा, व्हेरी गुड, छान. IPS व्हायचं, व्हेरी गुड.
हम्म.
आपल्या बिरदेव ढोणे साहेबांचं उदाहरण डोळ्यासमोर ठेवायचं. बिरदेव ढोणे साहेबांची कीर्ती ऐकलीच नाही?
ऐकली.
बिरदेव ढोणे साहेब कसे IPS officer झाले.
हम्म.
हा? त्यांच्या अनेक मुलाखती मी घेतल्या आहेत, त्यांचे अनेक कार्यक्रम मी कव्हर केलेले आहेत, ते पण बघा आणि त्यांच्यापासून प्रेरणा घ्या.
हम्म.
बिरदेव ढोणे साहेबांना मी अनेक कधीतरी त्यांना देखील इकडे घेऊन येण्याचा या यात्रेच्या निमित्तानं प्रयत्न करेन.
हम्म.
हा, ठीक आहे.
घेऊन या, घेऊन या.
त्याच्याकडे ते जरा बाळ, तुला काय वाटतंय सांग.
मला पण खूप छान वाटतंय. आमच्या घराण्याची परंपरा जपण्याचा मला खूप अभिमान आहे.
अरे वा, तुझं नाव सांग सगळं संपूर्ण.
माझं नाव भाग्यश्री मनगे गुरुदगड आहे. मी आता सातवीमध्ये शिकत आहे.
आणि ताईला व्हायचं IPS, तुला काय व्हायचंय? तुझं काय स्वप्न आहे? असू दे. हा,
मला पण IPS बनायचं आहे.
अरे वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड, छान छान, बेस्ट. चालतंय, ठीक आहे, धन्यवाद. तुमची नावं सांगा तिघींची. ताईच्या.
काजल विठ्ठल माने. मी सध्या विवाहित आहे.
असू दे. तुझ्याकडे काय?
माझे नाव धनश्री मनगेनी गुळदगड.
Thank you.